राज्यघटनेचे संरक्षक, सरकारी अतिरेकी हस्तक्षेपापासून भारतातील गरीब आणि वंचित गटाच्या अधिकाराचे सक्षम रक्षण करते ते लाखो करोडो नागरिकांसाठी अखेरचा न्याय मिळवण्यासाठीचा उपाय असलेली संस्था म्हणजे न्यायालय. भारतातील लोकशाही आणि उदारमतवादी मूल्य बळकट करण्यात या न्यायव्यवस्थेने अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावलेली आहे, हे आपण सर्वजण जाणतोच. पण आपल्या देशाची न्यायव्यवस्था आणि आपल्या इथली लोकशाही धोक्यात आहे. राजकीय अजेंड्यातून विशिष्ट गट न्यायव्यवस्थेवरती प्रचंड दबाव टाकतोय. भ्रष्ट नेत्यांना पाठीशी घालण्यासाठी न्यायपालिकेचे सार्वभौमत्व आणि स्वायत्ततेवरती हल्ला केला जातोय, असे गंभीर आरोप करत देशभरातील तब्बल सहाशेहून अधिक नामवंत वकिलांनी थेट सरन्यायाधीश चंद्रचूड यांना पत्र लिहिलेलं आहे. विशिष्ट गटाचे न्यायपालिकेवरील दबावतंत्र वेळीच रोखा आणि त्यांच्या हल्ल्यापासून आमची न्यायालय वाचवा, असं साकडंच त्यांनी सर्वोच्च न्यायालयाला घातलेलं आपल्याला दिसून येते. म्हणजे पत्राच्या माध्यमातून त्यांनी ही विनंती माननीय सरन्यायाधीश dhananjay chandrachud यांना केलेली दिसून येते. थोडक्यात काय, विषय गंभीर आहे असा या पत्राचा सूर आहे. नेमका विषय काय आहे हे आज आपण सविस्तरमध्ये जाणून घेणार आहोत, समजून घेणार आहोत. नमस्कार, मी अरुणराज जाधव बोलभिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. काही अपवाद जर का वगळले तर गेल्या पंच्याहत्तर वर्षामध्ये भारतीय न्यायव्यवस्थेने राज्यघटनेचं रक्षण करण्यामध्ये आणि कायद्याचं राज्य आपल्या इथं आहे ते राखण्यामध्ये सक्षम अशी भूमिका बजावलेली दिसून येते. असंख्य चढउतारांना न जुमानता त्यांचं कामकाज जे आहे ते अविरतपणे अव्याहतपणे सुरू राहिलेलं आहे. प्रसंगी त्यांनी सत्ताधाऱ्यांच्या बहुमताला सुद्धा विरोध केलेला आहे आणि सत्ताधाऱ्यांच्या बहुमताला विरोध करणारी संस्था म्हणून न्यायव्यवस्थेकडे पाहिलं गेलेलं आहे. याच न्यायव्यवस्थेवरील दबाव वाढत आहे म्हणून हरीश साळवे, बार काउन्सिलचे अध्यक्ष मनन कुमार मिश्रा, आदिश अगरवाल, चेतन मित्तल, पिंकी आनंद यांच्यासहित सहाशेहून अधिक वकिलांनी सरन्यायाधीशांना पत्र लिहिलेलं आहे. या पत्राचा टायटल आहे Judiciary under threat, safeguarding judiciary from political and professional pressure. म्हणजे राजकीय असं प्रेशर न्यायव्यवस्थेवरती वाढत चाललेलं आहे असा या पत्राचा एकूण सूर आहे. राजकीय नेत्यांशी संबंधित खटले तसेच भ्रष्ट नेत्यांच्या खटल्यातील न्यायालयाच्या निर्णयांवरती परिणाम करण्यासाठी विशिष्ट गटामार्फत प्रचंड दबाव न्यायव्यवस्थेवरती टाकला जातोय. याच उपद्व्यापांमुळे देशाच्या लोकशाहीला आणि न्यायालयीन प्रक्रियेला गंभीर धोका निर्माण झालेला आहे. विशिष्ट प्रकरणात न्यायालयाने मनासारखा जर का निकाल दिला नाही की मग न्यायाधीशांवरती टीका केली जाते. जनतेचा न्यायव्यवस्थेवरील विश्वास कमी करण्याचे हे प्रकार सुरू आहेत आणि गंभीर बाब म्हणजे भर न्यायालयातही राजकीय अजेंडा पुढे रेटला जातोय. भ्रष्ट नेत्यांची पाठराखण करण्यासाठी थेट न्यायालयावरती, न्यायालयाच्या भूमिकेवरती प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत, जे अत्यंत चुकीचे आहे. न्यायालयांवरती मीडियाच्या माध्यमातून राजकीय अजेंड्यातून आरोप करणं हे न्यायव्यवस्था धोक्यात आल्याचं लक्षण आहे असं या पत्रामध्ये म्हटलेलं आहे. अगदी डिटेलमध्ये जर का जाणून घ्यायचं म्हटलं तर ह्या पत्रामध्ये असं म्हटलेलं आहे की आदरणीय सर, आम्ही सर्वजण आमची मोठी चिंता तुमच्यासमोर शेअर करतोय. एक विशिष्ट गट न्यायव्यवस्थेवरती दबाव आणण्याचा प्रयत्न करतोय.
हा गट न्यायालयीन व्यवस्थेवरती प्रभाव टाकतोय आणि आपला राजकीय अजेंडा पुढे नेण्यासाठी उथळ आरोप करून न्यायालयांना बदनाम करण्याचा प्रयत्न करतोय. त्यांच्या या कृतींमुळे न्यायव्यवस्थेचं वैशिष्ट्य असलेले सौहार्द आणि विश्वासाचे वातावरण हे बिघडत आहे. राजकीय बाबींमध्ये दबावाचे डावपेच सामान्य आहेत. विशेषतः ज्या प्रकरणांमध्ये राजकारणी भ्रष्टाचाराचे आरोप करतात, हे डावपेच आपल्या न्यायालयांचे नुकसान करतायत आणि लोकशाही रचनेला धोका सुद्धा निर्माण करतायत. हा विशिष्ट गट अनेक प्रकारे कार्य करतो. हे आपल्या न्यायालयांच्या सोनेरी भूतकाळाचा संदर्भ देतात आणि त्यांची आजच्या घटनांशी तुलना करतात. निर्णयांवरती प्रभाव टाकण्यासाठी आणि राजकीय फायद्यासाठी न्यायालय धोक्यात आणण्याची ही केवळ जाणीवपूर्वक केलेली विधानं आहेत. काही वकील दिवसा राजकारणाचा खटला लढतात आणि रात्री प्रसारमाध्यमांसमोर जातात. त्यामुळे निर्णयावरती प्रभाव पडू शकतो हे पाहणं अस्वस्थ करणारं आहे आणि हे बेंच फिक्सिंगचा सिद्धांतही तयार करतायत. ही कृती केवळ आपल्या न्यायालयांचाच अनादर नाही तर बदनामीही करणारी आहे. हा आपल्या न्यायालयाच्या प्रतिष्ठेवरचा हल्ला आहे. माननीय न्यायाधीशांवरही हल्ले होत आहेत, त्यांच्याबद्दल खोट्या गोष्टी बोलल्या जात आहेत. ते इतके झुकले आहेत की ते आमच्या न्यायालयांची तुलना त्या देशांशी करत आहेत जिथे कायदा नाही. आमच्या न्यायव्यवस्थेवरती अन्यायकारक कारवाईचा आरोप केला जातोय, असं हे सर्व पत्रामध्ये म्हटलेलं आहे. अजून दोन महत्त्वाचे मुद्दे या पत्रामध्ये नमूद करण्यात आलेले आहेत, जे की एकूणच आपली इथली परिस्थिती किती भयावह आहे याच्याविषयी चिंता वाढवणार आहेत. त्याच्यामध्ये पहिला मुद्दा असा आहे की राजकारण्यांचं दुहेरी चारित्र्य. राजकारणी एखाद्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप करतात आणि नंतर त्याच व्यक्तीला वाचवण्यासाठी न्यायालयात जातात आणि हे पाहून आश्चर्य वाटतं. कोर्टाचा निर्णय त्यांच्या बाजूने जर का गेला नाही तर ते कोर्टातच कोर्टावर टीका करतात, नंतर मीडियापर्यंत पोहोचतात आणि हे दुटप्पी चारित्र्य म्हणजे सामान्य माणसाचा आपल्याबद्दल असलेल्या आदराला धोका आहे. आता ह्या एकूणच उदाहरणासंदर्भात इतर कोणतंही उदाहरण सांगण्याची गरज नाही असं मला वाटतं. दुसरा मुद्दा बॅकबिटिंग आणि खोटी माहिती. काही लोक सोशल मीडियावरती त्यांच्या केसी संबंधित न्यायाधीशांबद्दल खोटी माहिती पसरवतात. त्यांच्या खटल्यातील निर्णयावर त्यांच्या पद्धतीने दबाव आणण्यासाठी ते असं करतात. हे आमच्या न्यायालयांच्या पारदर्शकतेला धोका आहे आणि कायदेशीर तत्वांवरती हल्ला आहे. त्यांची वेळही ठरलेली असते. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावरती असाच प्रकार दोन हजार अठरा एकोणीस मध्येही समोर आला होता. आणि आता ह्या पत्रामध्ये कुठेही सत्ताधारी किंवा विशिष्ट अशा राजकीय पक्षाचं नाव घेतलं गेलेलं नाहीये, हे विशेष. मग नेमका धोका कुणाकडून आहे हे या पत्रामध्ये स्पष्ट होणं गरजेचं होतं, कारण की जर का सरन्यायाधीशांना पत्र लिहिलेलं आहे, त्याच्यामध्ये एवढे सगळे जर का मुद्दे मांडलेले आहेत, तर नेमका धोका कोणाकडून आहे हे सुद्धा स्पष्टपणे मांडणं गरजेचं होतं.
मागे सुद्धा न्याय यंत्रणा एक स्वतंत्र व्यवस्था म्हणून संकटग्रस्त झाली आहे. न्यायव्यवस्थेत कार्यरत काही लोकांकडून न्याय यंत्रणेला अंतर्गत धोका असून त्यामुळे न्यायालयाच्या विश्वासार्हतेपुढे गंभीर आव्हान उभं राहिलं आहे, अशी जाहीर भीती आणि चिंता भारताचे तत्कालीन सरन्यायाधीश टी एस ठाकूर यांनी अलाहाबाद येथे व्यक्त केलेली होती. ज्युडिशियल रिव्ह्यू, ज्युडिशियल ॲक्टिव्हिझम यासोबत पब्लिक इंटरेस्ट लिटिगेशन या सर्व माध्यमातून आपल्या न्यायालयाने लोकशाही आणि राज्यघटना यांचं संरक्षण केलेलं आपल्याला दिसून येतं. याची वेगवेगळी उदाहरणं सुद्धा आपल्या समोर आहेत. आणि ज्युडिशियल ओव्हररीच पासून सुद्धा न्यायालयांनी प्रसंगी स्वतःला लांब ठेवलेलं आहे. आता ज्युडिशियल रिव्ह्यू म्हणजे काय? सपोज एखादा कायदा आणलेला आहे तर त्या कायद्यासंदर्भात न्यायालयाने परत एकदा त्याचं पुनर्विलोकन करणं आणि या कायद्यामुळं किंवा त्या कायद्यातल्या तरतुदीमुळं आपल्या इथल्या नागरिकांच्या मूलभूत अधिकारांचा संकोच तरी होत नाही ना हे बघणं. ज्युडिशियल ॲक्टिव्हिझम माहिती आहे. पी I L म्हणजे न्यायालय जी आहेत ही जनहितार्थ याचिकेच्या माध्यमातून एकूणच आपली इथली जी व्यवस्था आहे या व्यवस्थेवरती अंकुश ठेवण्याचा प्रयत्न करतात. चेक अँड बॅलन्सची ही सिस्टीम आहे. आणि ज्युडिशियल ओव्हररीच म्हणजे काय, तर जिथे संसदेचा एक्सक्लुझिव्ह असा अधिकार आहे त्या ठिकाणी कोणत्याही पद्धतीने हस्तक्षेप न करणं. न्यायव्यवस्थेने आजवरच्या त्यांना झालेल्या विरोधांना न जुमानता प्रसंगी लेजिस्लेचर आणि एक्झिक्युटिव्ह यांच्यासोबत संघर्ष करून भारताचं स्वातंत्र्य आणि लोकशाही बळकट आणि सुरक्षित ठेवण्यामध्ये अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावलेली आहे आणि हे वेळोवेळी स्पष्ट झालेलं आहे. केशवानंद भारती केस घ्या किंवा आपल्या इथली शंकरी प्रसाद केस घ्या, गोलकनाथ खटला घ्या, या वेगवेगळ्या केसेसमध्ये हे स्पष्ट झालेलं दिसून येते. न्यायव्यवस्थेने लोकप्रतिनिधी आणि संसदेच्या विरोधामध्ये अंतिम उपाय म्हणून महत्त्वपूर्ण भूमिका बजावलेली आहे. नागरिकांच्या मूलभूत अधिकारांचं रक्षण करण्यासाठी आपल्या इथं कायद्याचं राज्य आहे हे सर्वांवरती ठसवण्यासाठी, कायद्याचं राज्य प्रस्थापित करण्यासाठी फार महत्त्वाची भूमिका न्यायालयाने बजावलेली आहे. मात्र एकाधिकारशाही प्रवृत्ती असलेल्या सत्ताधाऱ्यांमुळे वेळोवेळी न्यायपालिका आणि सत्ताधारी यांच्यामध्ये संघर्ष झालेला आहे, पण त्याच्यातून राज्यघटना जी आहे ती अधिक दृढ झाल्याचं आपल्याला दिसून येत आहे. न्यायव्यवस्थेने प्रसंगी पाऊल सुद्धा मागं घेतलेलं आहे आणि तरीही या देशामध्ये कायद्याचं राज्य असल्याचा पुनरुच्चार करत सामान्य नागरिकांना न्याय दिलेला आपल्याला दिसून येतोय. आजही ही न्यायव्यवस्था आणि पर्यायानं आपल्या इथली लोकशाही धोक्यात आली आहे असा या एकूण पत्राचा सूर आहे. आता या संदर्भात सरन्यायाधीश नेमकी काय भूमिका घेतात आणि एकूणच ही सर्व वकील मंडळी सुद्धा नेमकी काय भूमिका घेतात हे पाहणं फार महत्त्वाचं असणार आहे. आणि याच्यातून एकूणच कायद्याचं राज्य ही आपल्या इथली जी संकल्पना आहे ही अधिकाधिक दृढ होईल ही आशा आपण करायला काही हरकत नाही. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.